पौर्णिमेला बहीण भावाच्या नात्यासाठी खास असलेल्या रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाचं औक्षण करून त्याला राखी बांधते. बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी त्याला राखी बांधत असते, तर भाऊ हा बहिणीचं रक्षण करण्याचं वचन या दिवशी देतो. यंदा रक्षाबंधनाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे? या दिवशी भद्रा काळ आहे का? शिवाय राखी बांधण्यासाठी योग्य दिशा कोणती? या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता सर्वात आधी हे जाणून घेऊया की रक्षाबंधन नेमकं कधी साजरं करायचंय. यावर्षी पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. मात्र या दिवशी भद्रा काळ आहे, जो रात्री एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. यासाठी आठ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाऊ शकत नाही, तर नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरं करणं चांगलं राहील. पंचांगानुसार या दिवशी दिवसभर राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त असेल, कारण अनेकदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ असतो. या काळात राखी बांधणं अशुभ मानलं जातं. यंदा मात्र या दिवशी भद्रा काळ नाही, यामुळे दिवसभरात कधीही तुम्ही राखी बांधू शकता. त्यातही सकाळी पाच वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राखी बांधण्यासाठी शुभ काळ असेल. मात्र ही वेळ साध्य न झाल्यास तुम्ही दिवसभरात कधीही राखी बांधू शकता. आता राखी बांधताना योग्य दिशा कोणती असावी हेही आपण पाहूयात. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा सर्वात पवित्र आणि सकारात्मक मानली जाते. राखी बांधताना भावानं ईशान्य दिशेला तोंड करून बसावं आणि बहिणीनं त्याच्या समोर बसावं. म्हणजेच भावाचं तोंड नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावं, तर बहिणीचं तोंड नेहमी पश्चिम किंवा दक्षिण दिशेला असावं. याशिवाय रक्षाबंधनाच्या दिवशी पूजेच्या ताटात राखी, कुंकू, अक्षता, गोड पदार्थ, निरांजन घ्यावं. पाटाभोवती रांगोळी काढावी. पाटावर बसल्यावर भावाला टिळा लावून औक्षण करावं आणि यानंतर भावाच्या मनगटावर राखी बांधावी. राखी बांधताना भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. आता बऱ्याचदा राखी सुटू नये यासाठी धाग्याला हव्या तितक्या गाठी मारल्या जातात, मात्र असं करणं टाळावं. खरं तर राखी बांधताना धाग्याला तीन गाठी मारणं शुभ मानलं जातं. या तीन गाठींचा संबंध थेट त्रिदेवांशी लावला जातो. या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना स्मरून बांधल्या जातात. त्यामुळे राखी बांधताना कायम तीन गाठी बांधाव्यात.